धुळे जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र लंगे यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळा याबाबत उक्त असे की आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर राजेंद्र लंगे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम अक्षता लॉन हायवे या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र लंगे यांनी सलग एकतीस वर्षे शासकीय सेवा करून आज त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संध्याकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद अतिरिक्त अधिकारी चंद्रकांत पवार, उप जिल्हा परिषद अधिकारी भाऊसाहेब आकलाडे साहेब, सभापती हर्षवर्धन दैते, अधिकारी पवार साहेब, बांधकाम अधिकारी ठाकूर साहेब, शिक्षण अधिकारी मनीष पवार, बी एम बोटे साहेब, बाल कल्याण अधिकारी हेमंत बदाने आदी सर्व अधिकारी कर्मचारी वृंद यांच्या उपस्थित सदर पशुसंवर्धन डॉक्टर राजेंद्र लंगे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी त्यांचे मित्रपरिवार, घरपरिवार या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरविंदजी वनगे, अ, उपायुक्त, अ, जिल्हा धुळे, पशुसंवर्धन विभाग. त्याचनंतर आपल्याला लाभलेले सभापती कृषी आणि पशुसंवर्धन आणि अ, जी भाऊ हर्षवर्धन जी दहिते सर, अ, ते मी ज्या वेळेला माझं शिक्षण झालं मुंबईमध्ये, तर मी थोडं ग्लॅमरस दुनियेमध्ये होतो. अ, मी त्यावेळेला अ, पूजा भट, महेश भट, नंतर अ, अ, पूर्ण दत्त फॅमिली, अ, नंतर शिल्पा शिरोडकर आणि त्यांची फॅमिली आणि अनेक सिनेसृष्टीतील अ, जे पण कलाकार आहेत, नंतर अ, टेलिव्हिजनवरचे जे कलाकार आहेत, यांच्याकडे मी त्यावेळेला पेड प्रॅक्टिस करत होतो आणि मला भरपूर त्यावेळेला पैसे वगैरे मिळायचे आणि मुंबईमध्ये माझं सगळं छान चाललेलं होतं. अ, परंतु मला असं कधी कधी वाटायचं की आपले सगळेच अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे माझे बरेच क्लासमेट, माझे seniors U P S C, M P S C आणि चांगल्या एक्झाम्स देऊन अ, चांगल्या पदावर असायचे, आपण पण का देऊ नये म्हणून मी प्रयत्न केला. मी जिथे जिथे प्रयत्न केला तिथे मी पास पण होत गेलो. मी दिल्ली गव्हर्नमेंटमध्ये पण सिलेक्ट झालो होतो, हिमाचल, राजस्थान अ, तिकडे पण मी सिलेक्ट झालो होतो. पण महाराष्ट्रात सिलेक्ट झाल्यानंतर मी जॉईन करून बघितलं रायगड जिल्हा परिषद, एक तर सुरुवातीला तिथे गेल्यावर ते तीन दिवस मला जॉईनच करून घेतलं नाही सर त्यांनी, की ते म्हणाले की तुम्ही काही टिकणार नाही आमच्याकडे, त्यामुळे तुमची आपण पाहू म्हणे तुम्ही खरंच म्हणजे टिकता की नाही. तीन दिवसांनी मला त्यांनी मग पोस्टिंग दिली आणि मी माझं काम सुरू केलं. सुरुवातीला जर असं वाटलं की फारच ग्रामीण भागामध्ये आपल्याला हे जमेल की नाही, परंतु मग ते आपल्याला सरकारी नोकरी कर करत असताना जो एक अधिकार शासनाने दिलेला असतो आपल्याला वापरायला, त्या अधिकाराच्या जोरावर आपण सर्वसामान्य जनतेचं आपण कल्याण करू शकतो. आणि तो त्या ठिकाणी माझ्यामध्ये जो आविर्भाव आला त्या काळात, आणि मग मी कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यातल्या बऱ्याच आदिवासी योजना मी त्या ठिकाणी राबवल्या. ते पाहिल्यानंतर जे अहमदनगरचे सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत सध्या, त्यावेळेला त्यांच्याकडे सर पशुसंवर्धन विभाग त्यांच्याकडे होता. मग त्यांनी पाहिल्यानंतर ते म्हणे हा तर नगरचाच मुलगा आहे, मग याला आपण अहमदनगरला पोस्टिंग देऊ. तर माझी मागणी नसताना मला अहमदनगरला त्यावेळेला पोस्टिंग देण्यात आली. मी त्यावेळेला पण स्टेट सेक्टरमध्ये आणि जिल्हा परिषद सेक्टरमध्ये पाच पाच वर्ष, मी दहा वर्ष अहमदनगरला फार छान काम केलं.